श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे संक्रांत आणि उद्या आहे संक्रांतीची कर म्हणजेच किंक्रांत आणि त्याचबरोबर त्याला करिदिन सुद्धा असं म्हटलं जातं. तर या दिवशी आपल्याला काय करायचे आहे आणि काय टाळायचे आहे, चुकूनही आपल्याला अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला आपल्या घरात करायच्या नाही आहेत, तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, संक्रांत हा सण 3 दिवसांचा असतो. पहिल्या दिवशी असते ते भोगी आणि दुसऱ्या दिवशी असतं ते संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी असतं ते किंक्रांत. संक्रांतीचा शेवटचा दिवस हा किंक्रांतीचा असतो. तर उद्या आहे किंक्रांत, ज्याला आपण कर देखील म्हणतो. या दिवशी संक्रांती देवीने म्हणजेच मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकरासूर या नावाच्या राक्षसाला ठार मारले होते, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून साजरा केला जातो. पंचांगात हा दिवस करिदिन म्हणून दाखवलेला असतो. तर हा दिवस शुभ कार्याला घेतला जात नाही, म्हणजेच काय, तर या दिवशी कुठलेही शुभ कार्य करत नाहीत. या दिवशी स्त्रिया मात्र हळदी कुंकू समारंभ करू शकतात. हा दिवस जो आहे तो अशुभ मानला जातो आणि या दिवशी आपल्या आयुष्यातील जी काही नकारात्मकता आहे, आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, आपल्या घराच्या वातावरणामध्ये जी काही नकारात्मकता असेल ती तर या गोष्टी दूर व्हाव्यात यासाठी आपल्याला या दिवशी काही उपाय जे आहेत ते आपल्याला करायचे असतात. तसेच या दिवशी काही गोष्टी आपल्याला करायच्या नाही आहेत. तसेच हळदी कुंकू महिला या दिवशी करू शकतात, पण कोणतेही शुभ कार्य असेल, कोणतेही मंगल कार्य असेल तर ते करण्यासाठी हा दिवस वर्ज्य मानला जातो. म्हणजेच काय, तर या दिवशी आपल्याला लग्न, मुंज, वास्तुशांती, गृहप्रवेश हे सर्व शुभ कार्य जे आहे ते आपल्याला करायचे नसतात. त्याचबरोबर कोणतीही नवीन सुरुवात जर तुम्हाला करायची असेल तर ती सुद्धा या दिवशी चुकूनही करू नका, कारण या दिवशी जर आपण काही शुभ कार्य केले, मंगल कार्य केले तर आपल्या मागे इडापिडा लागते, दरिद्री लागते असं म्हटलं जातं. तर त्यामुळेच या दिवशी हे शुभ कार्य जे आहे ते आपल्याला चुकूनही करायचे नाही आहेत. तसेच या दिवशी कुठल्याही प्रकारची कटकट तुम्हाला करायची नाही आहे. काहीही होऊ द्या, पण या दिवशी घरात वादविवाद, भांडणं आवर्जून आपल्याला टाळायचे आहे. कारण असं म्हटलं जातं की जर या दिवशी काही वादविवाद, भांडणं, कटकट केलं तर ते वर्षभर आपल्या पाठीमागे लागतं. म्हणून उद्याच्या दिवशी आपल्याला किंक्रांतीच्या दिवशी आपल्याला घरामध्ये शांतता ठेवायची आहे. त्याचबरोबर उद्या करीच्या दिवशी, किंक्रांतीच्या दिवशी आपल्याला सकाळी उठल्यानंतर आपल्याला मुख्य प्रवेशद्वार जो आहे तो स्वच्छ करून आपल्याला हळदीचे लेपन करायचे आहे. हळद आणि गोमूत्र मिश्रण करून आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर ते उंबरठ्यावर ते हळदीचं लेपन करायचं आहे. त्याचबरोबर थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे, गोमूत्र टाकायचं आहे. ते पाणी आपल्याला आपल्या दाराच्या बाहेर शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता, वाईट शक्ती जी आहे, ते वाईट दोष जे आहे ते आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही.
त्यासोबत आपल्याला अतिशय प्रभावी उपाय सुद्धा या दिवशी करायचा आहे. तो म्हणजेच आपल्याला संध्याकाळी कापूर सोबत 2 लवंग आणि एक तेजपान हे आपल्याला जाळायचं आहे. हा याचा धूर आपल्याला आपल्या घरामध्ये करायचा आहे. जर भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, जर नसेल तर तुम्ही साधा सुद्धा घेऊ शकतात. तर आपल्याला हे आपल्या देवासमोर बसून हे जाळायचं आहे आणि याचा धूर जो आहे तो आपल्याला आपल्या घरामध्ये सर्वीकडे फिरवायचा आहे. आता हे सर्व आपण पेटत असताना देवांसमोर बसून हे आपल्याला पेटवायचं आहे. भीमसेनी कापूर, 2 लवंग आणि एक तेजपान हे जळत असताना आपल्याला तारक मंत्राचं किंवा मग कालभैरवाष्टक स्तोत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. कुठल्याही स्तोत्राचे पठण तुम्ही केलं तरी सुद्धा चालेल. तर अशा प्रकारे आपल्याला हे काही साधे आणि सोपे उपाय जे आहे ते उद्याच्या दिवशी आवर्जून करायचे आहे आणि त्याचबरोबर काही गोष्टी ज्या आहेत ते आपल्याला आवर्जून या दिवशी टाळायचे आहेत. या दिवशी जास्तीत जास्त आपल्याला सेवा करायची आहे. त्याचबरोबर मासिक पाळी किंवा सूतक असेल तर तुम्ही हे उपाय करायचे नाही आहेत. तर अशा प्रकारे उद्या किंक्रांत जे आहे ते आपल्याला साजरी करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.